Nanded जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील 80 ग्रामपंचायतमधील सन 2025 ते सन 2030 या कालावधीत सार्वत्रिक निवडणुका लक्षात घेऊन बिगर अनुसूचित क्षेत्रात येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतीचा एकाच वेळी विचार करून पुढील 5 वर्षासाठीचे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची प्रक्रिया दिनांक 25 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता तहसील कार्यालय नायगाव येथे आयोजित करण्यात आली आहे.
तिच्या प्रवर्गनिहाय सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये झालेली आहे. यावेळी आपल्याला माननीय जिल्हाधिकारी नांदेड यांच्या आदेशानुसार निरीक्षण अधिकारी म्हणून आपले माननीय उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे मॅडम या ठिकाणी हजर होत्या. सदर ग्रामपंचायत सरपंच पदाच्या आरक्षणाच्या वेळेस आपण एकूण 80 ग्रामपंचायतीचे आरक्षण काढले. यामध्ये अनुसूचित जातीचे 17, अनुसूचित जमाती 4, नागरिकांचा मागास प्रवर्ग 19 आणि खुल्या प्रवर्गासाठी 40 सरपंच पदाचं आरक्षण काढण्यात आलं. यावेळी अनुसूचित जातीच्या 17पैकी 50% महिलांसाठी आरक्षण असलेल्या 9 जागांचे आपण सरपंच पदासाठी आरक्षण काढले आणि अनुसूचित जमातीच्या 4पैकी अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी 2 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षण सोडत काढण्यात आली. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या 19 जागांपैकी एकूण 10 जागा ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला पदासाठी आरक्षित करण्यात आल्या. उर्वरित 40 जागांपैकी खुल्या प्रवर्गासाठी ज्या जागा आरक्षित करण्यात आल्या त्यापैकी 50% महिलांसाठी करावयाच्या असल्यामुळे खुला प्रवर्ग महिलासाठी एकूण 20 सरपंच पदाचं आरक्षण सोडत आपण यावेळी काढली. यावेळी आपल्याला 2005 पासून आजपर्यंतच्या आज ज्या ज्या ग्रामपंचायतींना सरपंच पदाचं आरक्षण सोडण्यात आलेलं होतं त्या सर्वांचा आढावा घेऊन ही सोडत काढण्यात आली. ही सोडत अतिशय शांतपणानं पार.
Star Maharashtra news, Tanaji Shelgaonkar, Nanded.